चला, संतांची कामगिरी आपण पाठ घेतला नाही, त्याच्यावरचे प्रश्न उत्तरांचा आता आपण रिव्हिजन घेऊ. रेडी? चला सांगा आता मला पहिले, श्री चक्रधर स्वामीचं गाव कोणतं होतं? हातवर करायचं ज्याला येतं त्याने. श्री चक्रधर स्वामींचं गाव कोणतं होतं? गुजरात. बस खाली. श्री चक्रधर स्वामींनी कोणता ग्रंथ लिहिला? खाली बसा, मी तुला सांगितलं बाई. कोणता ग्रंथ लिहिला? लीळा चरित्र. संत चक्रधर श्री चक्रधर स्वामींनी कोणता पंथ स्थापन केला? पंथ, हा कोणता पंथ वाचलाय तुम्ही? हा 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 आठव. म वरून आहे. म चल. हा, श्री चक्रधर स्वामींनी महानुभाव पंथाची स्थापना केली. कोणता पंथ आहे? महानुभाव पंथ. ठीक आहे. चला, संत नामदेव. आता संत नामदेव कोणाचे भक्त होते? संत नामदेवांचं गाव कोणतं होतं? कोणतं? नरसी, बरोबर आहे. नंतर संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर कोणत्या गावचे राहणारे होते रे? कोणत्या गावचे होते? आपेगाव. आणि संत ज्ञानेश्वरांनी जिवंत समाधी कोणत्या गावी घेतली होती? आळंदीला. संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या ग्रंथाचं नाव माहिती आहे का तुम्हाला? ज्ञानेश्वरी, बरोबर. अजून मला सांगा, हा, संत ज्ञानेश्वरांचे गुरु कोण होते? निवृत्तीनाथ. निवृत्तीनाथ कोण होते अजून त्यांचे? लहान का मोठे? मोठे. किती बहीण भाऊ होते संत ज्ञानेश्वर? चार. नाव माहिती आहे तुम्हाला? कोण सांगेल? एकच जण, एकच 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 जण सांगेल. हा सांगू.
निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, संत ज्ञानेश्वर.
हा, सांगितले नाव बरोबर, पण क्रम चुकवला. सगळ्यात पहिले संत निवृत्तीनाथ, मग ज्ञानेश्वर, मग सोपानदेव आणि मग मुक्ताबाई. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई. चला पुढचं आहे, संत ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिला? झाला ना आपला? कोणता आहे? कोणता लिहिला? ज्ञानेश्वरी. चला, संत एकनाथ. कोणतं गाव होतं संत एकनाथांचं? कोणतं होतं? पैठण. पैठणवरची आणखीन एक गोष्ट आपल्या महाराष्ट्रात पूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे. काय आहे ते? काय? पैठणी. काय आहे पैठणी? शर्ट आहे का? काय? साडी. Very good. चला, हे झालं पैठण, हो ना? संत तुकाराम. संत तुकारामांचं गाव कोणतं होतं? देहू. संत तुकारामांनी कोणता ग्रंथ लिहिला?
तुकाराम गाथा. आणि आता रामदास स्वामी, समर्थ रामदास. समर्थ रामदासांचं गाव कोणतं होतं? जांब. समर्थ रामदासांनी कशाची उपासना करायला सांगितली होती? हा हा, बलोपासना म्हणजे शक्तीची उपासना, हो ना, शक्तीची उपासना करायला सांगितली. त्यानंतर समर्थ रामदासांनी लिहिलेले ग्रंथांची नावं कोण कोण सांगणार आहे? विसरले? हा, दासबोध. अजून बस. समर्थ रामदासांनी कोणता ग्रंथ लिहिला? सगळ्यांनी मिळून सांगा. अजून लिहिलाय त्यांनी मनाचे श्लोक. मनाचे श्लोक आणि दासबोध. आता आपण मला तुम्ही आता प्रश्नांची उत्तरे सांगा. ही झाली जनरल माहिती. आता प्रश्नांची उत्तरं कोण सांगणार आहे? रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. सगळ्यांनी सांगायचे उत्तर. संत नामदेव रिकामी जागा निस्सीम भक्त होते. कोणाचे? ज्ञानेश्वरांनी तरुण वयात पुण्याजवळ रिकामी जागा येथे जिवंत समाधी घेतली. आळंदी, बरोबर. संत तुकारामांनी आपल्या वाटणीची कर्ज खते रिकामी जागा नदीमध्ये बुडवली. कोणत्या नदीत? इंद्रायणी नदीत, बरोबर. समर्थ रामदासांनी बलोपासनेसाठी ठिकठिकाणी रिकामी जागा मंदिरे उभारली. हनुमानाची का महादेवाची? हा, बरोबर, हनुमानाची. आता प्रश्नांची उत्तरे. युवराज बोलू नको, प्रश्नांचं उत्तर दे. चला, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. व्यवस्थित उत्तर सांगायचं, ज्याला येतं त्यांनी हात वर करायचं आहे. श्री चक्रधर स्वामींना कोणते भेदभाव मान्य नव्हते?
श्री चक्रधर स्वामींना स्त्री पुरुष जातीपाती हे भेदभाव मान्य नव्हते.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा याच्यासाठी. शाबास. संत एकनाथांनी लोकांना कोणता उपदेश केला? हा, भारतीला सांगू दे.
संत एकनाथांनी लोकांच्या धर्मरक्षणाचा व भक्ती मार्गाचा खंबीर लोकांच्या मनात निर्धार
खंबीर
खंबीर निर्धार केला.
हा, लोकांच्या मनात निर्माण. खंबीर निर्धार म्हणजे पक्का निर्धार. ओके, छान, बरोबर, टाळ्या वाजवा, छान सांगितलं. चला, समर्थ रामदासांनी कोणता संदेश दिला? रणवीर सांगतो का? उभा राहा रणवीर. समर्थ रामदासांनी कोणता संदेश दिला?
मॅम, सामर्थ्य आहे चळवळीचे जो जो करील तयाचे, हा लोकांना संदेश समर्थ रामदासांनी दिला.
व्हेरी गुड. काय आहे? टाळ्या वाजवायच्यासाठी. समर्थ रामदासांनी कोणता संदेश दिला? सामर्थ्य आहे चळवळीचे जो जो,
जो जो करील तयाचे,
हा संदेश समर्थ रामदासांनी दिला. Very good. नंतर आहे, आता मोठं उत्तर आहे, 2-3 वाक्यात उत्तर द्यायचं आहे. 2-3 वाक्यात उत्तर.
संत एकनाथांनी लोकांना कोणता उपदेश दिला?
उच्च नीच भेदभाव मानू नका, प्राणी मात्रांवर दया करा, हा उपदेश दिला.
शाबास. हा, संत एकनाथांचं गाव कोणतं होतं रे?
संत एकनाथांचं पैठण.
हा, वे कोणतं होतं युवराज? उभा राहा. पैठण. तू गेलाय पैठणला?
मॅम, मी जायले.
हा, कोण गेलाय पैठणला?
मॅम, मी जायले.
शाबास. मंदिर पाहिलं?
Yes ma'am.
हा, शाबास, बरोबर.
नदी पण आहे मोठी लटकीचं.
कोणती नदी आहे पैठणला माहिती आहे का तुम्हाला? नाही पाहिली ना? कोण, काय नाव त्या नदीचं?
मॅम, ते म्हणतो मला नाही माहित.
गोदावरी नदी. चला नंतर आहे पहा, आता थोडं मोठं उत्तर द्यायचं आहे मोठ्या 2-3 वाक्यात. संत ज्ञानेश्वर झोपडीचं दार बंद करून का बसले होते? ओम सांगतो. ओम. हा,
मॅम, ते भिक्षा मागायला गेले कोणी
ते म्हणजे कोण? संत ज्ञानेश्वर.
संत ज्ञानेश्वर भिक्षा मागायला गेले, त्यांना कोणी भिक्षा नाही दिली. ते झोपडीचे दार बंद करून आज दुःख करत बसले.
बरोबर. संत ज्ञानेश्वर एकदा भिक्षा मागायला गेले, त्यांना कोणीही भिक्षा तर दिलीच नाही, पण त्यांचा अपमान पण केला आणि यामुळे काय झालं, त्यांच्या बालमनाला दुःख झालं. तू सांगते का नीट? हा सांग, सांगू बिरा. हाताची घडी घालायची.
संत ज्ञानेश्वर एकदा भिक्षेची झोळी घेऊन भिक्षा मागण्यासाठी गावात गेले, पण त्यांना कोणी भिक्षा दिली नाही. सगळीकडे त्यांना वेडेवाकडे बोल ऐकावे लागले. त्यांच्या बालमनाला खूप दुःख झाले. त्यामुळे ते आपल्या झोपडीत आले. झोपडीचे दार बंद करून आत दुःख करत बसले.
व्हेरी गुड, छान. चला पुढचा प्रश्न. टाळ्या वाजवा. खूप छान सांगितलं तुम्ही उत्तर. संत तुकारामांनी लोकांच्या मनावर कोणता संदेश बिंबवला?
मॅम, मी सांगू का?
संत तुकारामांनी, सांग बरं ओम. संत तुकारामांनी कोणता संदेश बिंबवला होता लोकांच्या मनावर? जे का
जे का रंजले गांजले
हा
त्यासी म्हणे
जो आपुले तोची
जो आपुले तोची साधू ओळखावे जाणावा.
चुकलं. तू पाठ नाही केलं ना घरी? घरी पाठांतर नाही केलं ना?
मॅम, मी सांगू का?
उद्या पाठ करून पाहिजे मला. हा सांग.
जे का रंजले गांजले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुला तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा.
हा बसा खाली. पुन्हा सगळ्यांनी मिळून सांगा. जे का रंजले गांजले त्यासी म्हण तोची साधू ओळखावा. हा, आज बरेच जणांनी प्रश्नोत्तर पाठ नाही केले. हा.